पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळी भक्तरी पोशिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. मंडळी, समर्थ ह्या श्लोकामधून भगवंत हा भक्तवत्सल कसा आहे, भगवंताची आपल्या भक्तांच्यावर किती माया आहे याचं चिंतन करतात. समर्थ असं सांगतात की भगवंताच्या श्रीरामाच्या पायामध्ये जो तोडर आहे तो ब्रिदाचा तोडर आहे आणि तो सतत गर्जना करत असतो. काय गर्जना करतो? तर मी भक्त कैवारी आहे, भक्तांच्यावरती कोणतंही आलेलं संकट, कोणताही शत्रू भक्ताला जर त्रास देत असेल तर त्याच्यापासून निवारण करण्याकरता मी सदैव तत्पर आहे. अशा प्रकारची गर्जना त्या भगवंताच्या पायातील तोडरामध्ये होत असते असं समर्थ सांगतात. आणि असा हा असणारा परमात्मा आपल्या भक्तरक्षणासाठी काय करतो? तर आपल्या हातामध्ये त्यांनी सदैव धनुष्यबाण घेतलेला आहे आणि भक्तांच्यावरती येणारे संकट, त्यांचे असणारे शत्रू, त्यांचा संहार करण्याकरता तो सदैव तत्पर आहे. ज्या श्रीरामाने संपूर्ण अयोध्या नगरी विमानातून वैकुंठधामाला नेली, असा असणारा श्रीराम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही, अशा प्रकारचं वर्णन या श्लोकामध्ये महाराजांनी केलेलं आहे. मंडळी, समर्थांनी थोडासा ट्रॅक बदललेला आहे या श्लोकांच्या मधून. आतापर्यंत बऱ्याच श्लोकामध्ये मनाचे अनेक दुर्गुण, मनाच्या वाईट खोडी, मनाला लावण्याच्या चांगल्या सवयी याबद्दल समर्थ खूप बोलले आणि हे सगळं बोलून झाल्यानंतर थोडासा विषय बदलला. आता आपलं जे आराध्य दैवत असणारं श्रीराम, तो श्रीराम कसा कृपाळू आहे, कसा कनवाळू आहे, कसा भक्तवत्सल आहे हे सांगण्याकडे समर्थांचा कल आता सध्या दिसून येतो आपल्याला. आणि हे सांगत असताना आपलं जे आराध्य दैवत श्रीराम ते किती दयाळू आहे, किती कृपाळू आहे हे समर्थ सांगतात. मंडळी, ह्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतं. ज्या देवाची आपण भक्ती करतो, ज्याच्याशी आपण एकनिष्ठ आहोत, त्या भगवान परमात्म्याच्या बद्दल आपल्या अंतःकरणामध्ये अतीव आदर असायला पाहिजे. तो माझा ईश्वर, तो माझा स्वामी, तो माझा देव सर्वात श्रेष्ठ आहे अशी आपल्या देवाबद्दलची आपली भावना असली पाहिजे. तुम्ही भक्ती कोणत्याही देवाची करत असा, समर्थ श्रीरामाची उपासना करतात, एकनिष्ठ आहेत श्रीरामाशी, त्यामुळे जे बोलतात ते रामाबद्दल बोलतात. वारकरी संत विठ्ठलाशी एकरूप आहेत, एकनिष्ठ आहेत, जे बोलतात ते विठ्ठलासंबंधी बोलतात. ज्यांची ज्यांची भक्ती ज्या ठिकाणी एकविध अशा प्रकारची आहे त्या देवाचं विशेषत्वानं ते भक्त वर्णन करत असतात. याचा अर्थ दुसरे देव त्या देवापेक्षा कमी असतात असं नाही, तर देवाचं ते स्वरूप हे त्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये स्थिर झालेलं असतं, त्यामुळे त्याच्याबद्दल ते बोलतात. म्हणून इथं समर्थ श्रीरामाबद्दल बोलत असताना म्हणतात की पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे. भगवान श्रीराम जो आहे त्या भगवान श्रीरामाने आपल्या पायामध्ये तोडर घातलेले आहेत, त्याला आपण तोडे म्हणतो. हे तोडे कशाचे आहेत? तर ब्रिदाचे तोडे आहेत हे. त्या तोडरामधून जो आवाज येतो तो भगवंतानी केलेली प्रतिज्ञा, भगवंताची गर्जना, भगवंताचा भक्ताबद्दल असणारा अट्टहास याचा आवाज त्या तोडामधून येत असतो असं समर्थ म्हणतात. भगवंताचे जे अनेक अलंकार आहेत त्या अलंकारामध्ये पायातले जे तोडे आहेत, तोडर आहेत, त्यांना अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. महाराज एकनाथ महाराजांनी सुद्धा ब्रिदाचा तोडर असं वर्णन केलेलं आहे. एकनाथ महाराज आपल्या एका आरतीमध्ये वर्णन करताना असं म्हणतात, चरण कमळ जाचे अतिसुकुमार, चरण कमळ जाचे अतिसुकुमार, ध्वज वज्रांकित ब्रिदाचा तोडर, ध्वज वज्रांकित ब्रिदाचा तोडर. एकनाथ महाराज म्हणतात की ज्याचे चरण अतिशय सुकुमार आहेत, अतिशय नाजूक अशा प्रकारचे चरण आहेत, सुंदर ज्याचे पाय आहेत आणि त्याच्या पायावरती चिन्ह जर कोणते असतील तर ध्वज, वज्र अशा प्रकारचा अंकुश आणि त्या पायामध्ये जे तोडे बांधलेले आहेत तो ब्रिदाचा तोडर आहे. म्हणजे समर्थ इथे जे सांगतात तेच नाथ महाराजांनी श्रीकृष्णाच्या बाबतीत सांगितलेलं आहे. असा हा तोडा त्या पायातील तोड्यामधून काय गर्जना करत असतो तर समर्थ सांगतात, बळे भक्त रिपू श्री कांबी गाजे. भगवान म्हणतो की माझे जे भक्त आहेत, मला जे अनन्य शरण आलेले आहेत, त्या भक्तांचा जो शत्रू आहे ना, त्या शत्रूच्या मस्तकावर मी धनुष्याचा दांडा आपटून त्याचं डोकं फोडायला मी सदैव तत्पर आहे, असं समर्थांचं या ठिकाणी या श्लोकामध्ये भाव आहे.
तुम्ही म्हणाल की प्रभू रामचंद्र हे बाण सोडतात, बाणाने त्या ठिकाणी संहार करत असतात कुणाचा करायचा असेल तर, मग धनुष्याचा दांडा डोक्यावर आपटून त्याला मारणं हा प्रकार काय आहे? तर त्यातली गंमत अशी आहे म्हणजे त्यातला भाव असा आहे की आपल्या भक्ताचे शत्रू जर त्या भक्तापासून लांब असतील, दूर असतील, तर त्या दूर अंतरावरच्या शत्रूला बाण मारून त्या ठिकाणी संहार करता येतो. परंतु तो शत्रू जर चुकून जवळच आला भक्ताच्या, तर जवळ अंतरावर असणाऱ्याला बाण मारता येत नाही. बाणाला एक विशिष्ट अंतर असावं लागतं मारणाऱ्यापासून ज्याला मारायचं आहे त्याच्यापर्यंत. मग चुकून जर शत्रू जवळच आला भक्ताच्या आणि भक्ताला त्या ठिकाणी त्रास देऊ लागला, तर प्रभू रामचंद्र जे हातामध्ये धनुष्य घेतलेलं आहे त्यांनी त्या धनुष्याचा वेगळा उपयोग करतात असं समर्थ म्हणतात. बाण सोडत नाहीत त्यावेळेला, ते धनुष्यच त्याच्या डोक्यामध्ये घालतात. बळे भक्त रिपू शिरी कांबी गाजे. कांबी म्हणजे धनुष्य, धनुष्याचा दांडा. धनुष्य म्हणजे असं वाकडा असणारी ती कांबी आणि त्याला बांधलेला दोर म्हणजे धनुष्य होतं. पण त्या धनुष्याची कांबी म्हणजे जो काही दांडा आहे तोच त्या भक्ताच्या शत्रूच्या डोक्यामध्ये प्रभू घालतात आणि तात्काळ त्या भक्त शत्रूचा नाश करतात. एवढं भक्तांच्याबद्दल भगवंताच्या अंतःकरणात प्रेम आहे. देव एखाद्या वेळेला त्याचा कोणी अपराध केला तर तो सहन करतो, पण त्याच्या भक्ताचा अपराध कोणी केला तर देवाला बिलकुल सहन होत नाही. तुकाराम महाराजांनी याबद्दल बऱ्याच ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे भक्ताचा देवाचा स्वभाव काय आहे. तर तुकाराम महाराज एका ठिकाणी फार सुंदर सांगतात, देवासी शोभवीत कोण्याही प्रकारे, भक्तासी शोभवीत कोण्याही प्रकारे, त्याचे बरे नोहे उभय लोकी. महाराज म्हणतात की आपल्या भक्ताचा जो क्षोभ निर्माण करतो, त्याला त्रास देतो, तर त्या असणारा तो कोणी असू द्या, त्याचं महाराज म्हणतात दोन्ही लोकांमध्ये बरं होत नाही, हे लोकातही नाही आणि परलोकातही नाही. भगवान त्याचं कुठंच कल्याण करत नाहीत. म्हणजे जिवंत असताना हे लोकांमध्ये त्याला देव त्रास देतो आणि मेल्यानंतर त्याला नरकाची प्राप्ती आहे. मंडळी, देवाची निंदा करणाऱ्याला कधी नरकाची प्राप्ती होत नाही. आपल्याला माहिती आहे की शिशुपाळ जो आहे त्या शिशुपाळाने भगवान श्रीकृष्णाची किती निंदा केली, किती द्वेष केला, पण देवाने ते मनावर घेतलं नाही. उलट त्याला काय केलं, सायुज्य मुक्ती प्राप्त करून दिली, मोक्ष प्राप्त करून दिला. परंतु हा नियम भक्ताच्या बाबतीत नाही बरं का. भक्ताला त्रास देणारा, भक्ताची निंदा करणारा असा जर कोणी असेल दुष्ट, तर परमात्म्याला त्याचं सहन होत नाही.
तुकाराम महाराजांनी फार सुंदर सांगितलेलं आहे, हरिजनाची कोणान घडावी निंदा, हरिजनाची कोणान घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्याचे, साहत गोविंदा नाही त्याचे, रूपा येऊनिया धरी अवतार, रूपा येऊनिया धरी अवतार, भक्ता अभय कर खळा कष्ट, भक्ता भय कर खळा कष्ट, रूपा येऊनिया धरी अवतार. तुकोबाराय म्हणतात की भगवंत जो आहे तो आपल्या भक्ताची केलेली निंदा, निंदा याचा अर्थ फक्त शाब्दिक निंदा असं नव्हे, तर त्याला दिला जाणारा त्रास, त्याला दिल्या जाणाऱ्या यातना ही देवाला बिलकुल सहन होत नाही. त्याला तो काय करतो तर रूपा येऊन या धरी अवतार आणि भक्ता अभयकर खळा कष्ट. जे खळ असतात त्या खळांना परमात्मा कष्ट देतो, म्हणजे खूप त्रास देतो, खूप मोठी शिक्षा करतो. म्हणून मंडळी, एक गोष्ट फार मोठी महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी अशी आहे की भगवंताचा जो भक्त असेल त्या भक्ताच्या बाबतीत आपल्या हातून कधीही अपराध घडू नये. कदाचित देवाचा एखादा अपराध केला तर देव क्षमा करेल, पण भक्ताचा केलेला आपण अपराध, त्या अपराधाला कधी क्षमा करत नाही देव. हेच समर्थ या ठिकाणी सांगतात, बळे भक्त रिपू शिरी कांबी गाजे. त्याच्या मस्तकावरती धनुष्याचा प्रहार करून त्याला नष्ट करायचं काम श्रीराम करतो, असं समर्थाने या ठिकाणी सांगितलं. पुढं समर्थ म्हणतात, <clears throat> हा किती परमात्मा भक्तवत्सल आहे, त्याचे जे नामधारक आहेत, त्याच्यावर जे प्रेम करणारे आहेत, त्यांच्यासाठी परमात्मा काय काय करतो, किती प्रेम करतो. तर पुढं समर्थ सांगतात, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी. मंडळी, भगवान श्रीराम प्रभूंनी 11,000 वर्ष राज्य केलं, 11,000 वर्ष तो अवतार होता आणि कालबाना परत्वे अवताराचं कार्य पूर्ण झाल्यानंतर भगवंत निजधामाला जाण्याकरता तत्पर झालेले आहेत. काळ त्या ठिकाणी येऊन श्रीरामांना त्या काळाने सांगितलं की प्रभू, आपला अवतार आता संपवण्याची वेळ आलेली आहे, आपण निजधामाला म्हणजे वैकुंठ भुवनामध्ये आपण आलं पाहिजे. त्यावेळेला भगवंतांनी ते मान्य केलं आणि सगळी निर्वानिरव करून परमात्मा अवतार संपवणार हे ज्या वेळेला अयोध्येतल्या सर्व लोकांना कळालं त्यावेळेला अयोध्येतले सर्व लोक भगवान श्रीरामाकडे आले आणि प्रभूच्या पायावरती लोळण घ्यायला लागले. कोण रडायला लागलं, कोण आक्रोश करायला लागलं, कोण अतिशय मोठा आकांत करायला लागले, शोक करायला लागले.
प्रभू म्हणतात की बाबांनो, एवढा शोक करू नका, कारण का जो आलेला आहे त्याला एक दिवस जायचा आहे. माझा ईश्वरी अवतार जरी असला तरी माझं कार्य पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं मला आता माझ्या निजधामाला गेलं पाहिजे. तुम्ही स्वस्थ राहा आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काही कमतरता इथं पडणार नाही. तेव्हा लोक काही ऐकायला तयार नाहीत. लोकांनी एकच आग्रह धरला की प्रभू, तुम्ही जर जात असाल तर या अयोध्येमध्ये आम्हाला राहण्यात काही अर्थ नाही. ही अयोध्या आमच्यासाठी तुमच्याशिवाय जर अयोध्या आम्ही विचार करू तर ते आमच्यासाठी फार भकास आहे, त्यामुळं आम्ही इथं राहू शकणार नाही. तुम्ही जात असाल तर आम्हाला तुमच्यासोबत घेऊन चला, असा लोकांनी खूप आग्रह केला. कोणी प्रभूंचं कोणी ऐकायलाच तयार नाहीत, आग्रहाला पेटलेले होते सगळे. त्यावेळेला भगवंतांनी विचार केला की हे सगळे आपले अनन्य भक्त आहेत, आपल्यावरती अनन्य प्रेम करणारे हे आपले सगळे सवंगडी आहेत. मी ज्यावेळेला वनवासामध्ये गेलो त्यावेळेला 14 वर्ष यांनी गावात राहून वनवास भोगलेला आहे. कोण गोड पक्वान्न खाल्लं नाही त्या 14 वर्षामध्ये, कुणी सुखाचा भोग घेतला नाही, कुणी नवीन कपडे अंगावर घातले नाहीत, कुठलं लग्न कार्य झालं नाही, कुणाला मुलं झाली नाहीत त्या 14 वर्षामध्ये अयोध्या नगरीमध्ये. किती प्रेम असावं एखाद्याचं राजावर आपल्या, हे यातून दिसून येतं. असं आपल्यावर प्रेम करणारी ही माणसं, यांचा आग्रह आपल्याला मोडता येणार नाही. भगवंतांनी काय केलं, त्या सर्व अयोध्यावासी प्रजाजनांना दिव्य देहाच्या रूपानं विमानामध्ये घालून आपल्या सहवैकुंठाला घेऊन गेलेले आहेत. म्हणून पुरी वाहिली सर्वजेने विमानी, अयोध्यापुरी संपूर्ण विमानामध्ये घालून भगवंताला त्या ठिकाणी त्यांनी भगवंतानी सगळ्या लोकांना अयोध्येतल्या विमानामध्ये वैकुंठाला घेऊन गेलेले आहेत. मंडळी, असाच आणखीन एक इतिहास आहे, तो राजा रुक्मांगदाच्या संबंधात आहे. त्या रुक्मांगद राजाचं एकादशी व्रत होतं आणि त्या एकादशी व्रताचा प्रभाव, एकादशी व्रताचं पुण्य इतकं मोठं की संपूर्ण नगरी त्या ठिकाणी एकादशी व्रत करणारे सगळे भक्त त्या ठिकाणी झालेले होते गावामध्ये. त्या सगळ्या भक्तांना रुक्मांगद राजाने विमानामध्ये वैकुंठ धामाला घेऊन गेलेले आहेत, अशी आपल्याला पुराणामध्ये कथा मिळते. इथं समर्थ म्हणतात, प्रभू श्रीरामाने सगळी अयोध्या नगरी विमानामध्ये घालून वैकुंठाला घेऊन गेलेले आहेत. म्हणून पुरी वाहिली सर्वजने विमानी, असा असणारा राम नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी. राम हा दासाचा अभिमानी आहे. देवाला भक्ताचा खूप अभिमान आहे. देवाला बाकी कोणाचाही अभिमान नाही, परंतु अनन्य जे भक्त असतात त्या भक्ताचा अभिमान भगवंताला फार मोठा असतो. त्याला सगळ्यात जवळचे जर कोण असतील तर ते भक्त असतात.
म्हणून भक्ताहुनी देवा आवडते काही, आन दुजे नाही त्रिभुवनी असं म्हटलेलं आहे. असे श्रीराम आपल्या दासांची केव्हाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये उपेक्षा करत नाहीत, म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करत नाहीत, त्यांना आपल्या कृपाछायेतून कधी बाजूला करत नाहीत. फक्त गरज एकच आहे, आपण त्यांच्या पदराच्या सावलीखाली गेलो पाहिजे. जशी आई आपल्या लेकराला आपल्या पदराच्या छायेमध्ये ऊन लागू नये म्हणून पदर त्याच्या अंगावर झाकून धरत असते, तसे श्रीराम आपल्या अनन्य भक्ताला आपल्या मायेच्या पदराच्या छायेखाली घेत असतात. पण आम्ही दुर्दैवी जीव असे आहोत की आम्हाला त्या सावलीत जावं असं वाटतच नाही. आम्हाला उन्हातच मरायला बरं वाटतंय. अहंकाराचं ऊन, अभिमानाचं ऊन, संसार दुःखाचं ऊन, ह्या उन्हामध्ये आम्ही होरपळून मरतो, पण रामाच्या पदराच्या सावलीखाली जावं असं कधी वाटत नाही. हे या जीवांचं दुर्दैव आहे. म्हणून समर्थ आपल्याला सांगतात की बाबांनो, कधीतरी त्याचे अनन्य सेवक व्हा, कधीतरी त्याचे अनन्य दास व्हा. एकदा होऊन बघा, एकदा त्याच्या चरणाजवळ जाऊन बघा, तो आपल्या पदराच्या सावलीमध्ये तुम्हाला घेईल आणि जन्मभर नवे नवे तर जन्मोजन्मी तुमची उपेक्षा कधीही तो करणार नाही. असा हा दासांचा अभिमानी असणारा श्रीराम. म्हणून नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी अशा प्रकारचं तोंड भरून मन भरून आपल्या आराध्य देवतेचं कौतुक समर्थ या श्लोकांमधून करतात. असे पुढे बरेच श्लोक आहेत, आपण त्याचा विचार यथावकाश करू. मंडळी, आजचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या परिचित इतर भाविक लोकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि सर्वांच्यापर्यंत हा समर्थांचा असणारा बोध पोचावा, एवढाच आपण या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मंडळी, भेटूया आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.